गुलमोहर कॅश कांड प्रकरणी न्यायालयाचे पुन्हा गुन्हा दाखल करण्याचे आदेश, अनिल गोटे यांची पत्रकार परिषदेत माहिती. दीड कोटीच्या दरोड्याचा तालुका पोलिसांनी लावला छडा, कार चालकच सूत्रधार, सुरतच्या चौघांकडून बेचाळीस लाख जप्त. गुन्ह्यांमधील जप्त बेचाळीस लाखांची अमानत police दलाने न्यायाधीश माधुरी आनंद यांच्या हस्ते केली फिर्यादींना सुपूर्द. गुरुपौर्णिमेनिमित्त भारतीय जनता पार्टी प्रदेशाध्यक्षांच्या मार्गदर्शनाखाली dhule शहरातील पुजारींचा सत्कार. आणि भारतीय जनता पार्टीच्या प्रेरणेतून युवा नेतृत्व ललित माळींतर्फे गरजू विद्यार्थ्यांसाठी वह्या वाटप व वृक्षारोपण. गुलमोहर कॅश कांड प्रकरणी कलम तीनशे आठ अन्वये खंडणी गोळा करण्याच्या कलमाखाली दखलपात्र गुन्हे दाखल करा असे आदेश मुख्य न्यायदंडाधिकारी dhule यांच्या न्यायालयाने पुन्हा दिले असल्याची माहिती माजी आमदार तथा shivsena_ubatha नेते अनिल गोटे यांनी दिनांक दहा जुलै रोजी सायंकाळी पत्रकार परिषदेत दिली. यावेळी माहिती देताना गोटे म्हणाले की, मुख्य न्यायदंडाधिकारी dhule यांच्या न्यायालयात कलम दोनशे दहा व एकशे त्र्याहत्तर व अन्य कलमांखाली अर्ज दाखल केला होता. या अर्जावर सुनावणी होऊन सव्वीस जून दोन हजार पंचवीस रोजी दखलपात्र गुन्हा दाखल करण्याचे आदेश न्यायालयाने दिले होते. मात्र dhule पोलिसांनी न्यायालयाच्या आदेशांचे पालन न करता एक कोटी चौऱ्याऐंशी लाख चौऱ्याऐंशी हजार दोनशे रुपयांच्या गुन्हा प्रकरणातील मुख्य आरोपी किशोर काशीनाथ पाटील याला जिल्हा व सत्र न्यायालयाचे अतिरिक्त न्यायाधीश क्रमांक पाच यांच्या न्यायालयात रिव्हिजन अर्ज दाखल करून मुख्य न्यायदंडाधिकारी यांनी दिलेल्या आदेशाला आव्हान दिले होते. न्यायाधीश ऐरे यांच्या न्यायालयाने या अर्जावर सुनावणी घेतली. आश्चर्य असे की जिल्हा सरकारी वकील ॲडव्होकेट देवेंद्र तंवर यांनी सरकारची बाजू न घेता आरोपींचीच बाजू घेऊन अतिरिक्त न्यायालयात आरोपीच्याच बाजूने युक्तिवाद केला. सरकारी वकील देवेंद्र तंवर यांनी न्यायालयासमोर आरोपीला मदत करण्याच्या घेतलेल्या भूमिकेविरुद्ध न्यायालयाने गंभीर आक्षेप नोंदविले. तंवर हे सरकारचे वकील आहेत की आरोपींचे, असा सवालही अनिल गोटे यांनी यावेळी उपस्थित केला. गोटे यांनी न्यायालयात वकील न लावता स्वतः युक्तिवाद केला. त्यावरून न्यायालयाने कलम एकसष्ट दोन पुरावा नष्ट करण्याचा प्रयत्न करणे, दोन किंवा अधिक लोकांनी एकत्र येऊन कटकारस्थान करणे, कलम तीनशे आठ खंडणी गोळा करणे, तसेच कलम दोनशे तेहतीस खोटा पुरावा ग्राह्य धरणे, दोनशे अडतीस अपराधाच्या बचावासाठी अपराधाचा पुरावा नाहीसा करण्यास मदत करणे, दोनशे एकोणचाळीस अपराधाची माहिती देणे कायद्याने बंधनकारक असताना माहिती देण्यास टाळाटाळ करणे, दोनशे एक्केचाळीस इलेक्ट्रॉनिक पुरावा नाहीसा करण्यास मदत करणे व दोनशे एकोणसाठ अपराध्यास आसरा देणे इत्यादी कलमांचा समावेश करून दखलपात्र गुन्हा नोंदविण्याचे आदेश न्यायालयाने दिले असल्याची माहिती अनिल गोटे यांनी या पत्रकार परिषदेत दिली.
न्यायालयाने आज अतिशय स्पष्ट आणि स्वच्छ शब्दामध्ये कलम एकसष्ट दोन म्हणजे एकशे वीस ब जुना, त्यानंतर दोनशे तेहतीस खोटा पुरावा ग्राह्य धरणे, दोनशे अडतीस अपराधाच्या बचावासाठी अपराधाचा पुरावा नष्ट करणे म्हणजे सी सी टी व्ही footage नष्ट केल्याचे, दोनशे ऐंशी अपराधाच्या बचावासाठी अपराधाचा पुरावा नाहीसा करणे, दोनशे एकोणचाळीस अपराधाची माहिती देणे, कायद्याने बंधनकारक असताना माहिती देण्यास टाळाटाळ करणे, दोनशे एक्केचाळीस इलेक्ट्रॉनिक पुरावा नष्ट करण्यास मदत करणे, दोनशे एकोणपन्नास अपराधाला आसरा देणे आणि तीनशे आठ खंडणी गोळा करणे. या तीनशे आठमध्ये जन्मठेप आहे, सिद्ध झाल्या आणि सिद्ध होण्यास काय नाही. काय तुम्ही जर खरं प्रसिद्ध करणार असाल, मी सांगतो तुम्हाला, माझ्याकडे जो पुरावा आलेला आहे त्या पुराव्यामध्ये आर टी ओला सत्तर लाख रुपये मागितले होते. आर टी ओने सांगितलं आम्ही सत्तर लाख रुपये देऊ शकत नाही. त्यामुळे सुंदर ते सांगली पळा सेंटर जे काय स्टेशन आहे तिकडे नवापूरला, हे आम्ही सगळे बंद करून टाकू. मग शेवटी हो नाही करता करता पन्नास लाखामध्ये सोडा ठरला. पन्नास लाख कुणी आणले त्या अधिकाऱ्याला माझ्याकडे नाव आहे. तो अधिकारी रेस्ट हाऊसच्या सी सी टी व्ही फुटेजमध्ये आहे. आर टी ओची गाडी आहे. काय तपास केला पोलिसांनी? काय पैशाच्या बॅगाच्या बॅगा उचलून आणण्याचे त्या सी सी टी व्ही फुटेज आहे. काय आम्हाला काय नाही बोलवत ते माणसं ओळखायला, हे कोण आहे बा, हे कोण आहे, हे कोण आहे, आम्ही सांगून द्या ना. काय
आणि या संदर्भामध्ये आता पुन्हा अ, कोर्टाने आदेश देऊन देखील गुन्हे दाखल केले नाहीत तर आपली पुढची भूमिका काय असणार?
माझी काय भूमिका असेल, पोलिसांची काय भूमिका असेल ते माझी भूमिका आहे.
नाही नाही ज्यावेळेस तिथं हे लोक आलेले होते, तुम्ही तिथं होते किंवा तुमचे लोक तिथं होते, त्यावेळेस.
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत राहा मी महाराष्ट्र चॅनल. mumbai आग्रा महामार्गावर dhule तालुक्यातील पुरमेपाडा गावाजवळ स्कॉर्पिओ गाडी अडवून तब्बल दीड कोटी रुपयांची रोख रक्कम लुटण्यात आल्याच्या गुन्ह्याची अखेर उकल करीत dhule तालुका पोलिसांनी सुरत येथून मुख्य सूत्रधारासह तिघांना जेरबंद करण्यात यश मिळविलं. तसेच बेचाळीस लाख रुपयांची रोकड देखील हस्तगत केली. लूट झालेल्या कारचा चालकच या लूट प्रकरणाचा मुख्य आरोपी असल्याचं निष्पन्न झालं. या प्रकरणी dhule तालुका police ठाण्यात कल्पेशभाई रमणभाई पटेल राहणार सुरत यांनी दिलेल्या फिर्यादीवरून गुन्हा दाखल झाला होता. दिनांक पाच जुलै रोजी पहाटे पाच वाजेला mumbai आग्रा महामार्गावरील पुरमेपाडा गावाजवळ स्कॉर्पिओ गाडी क्रमांक एम एच त्रेचाळीस सी सी शून्य दोनशे चौसष्ट या क्रमांकाच्या वाहनातून लखनौ येथून मुंबईकडे जात असताना अनोळखी व्यक्तींनी त्यांच्या कारला मागून आणि पुढून दोन कार आडव्या लावून रोखलं. तसेच कल्पेशभाई आणि त्याच्या ड्रायव्हरचं अपहरण करून त्यांच्या गाडीतील ॲग्रो कंपनीची एक कोटी पन्नास लक्ष रुपयांची रोख रक्कम चाकूचा धाक दाखवून बळजबरीने लुटून घेऊन निघून गेले. या प्रकरणी तालुका police ठाण्यात गुन्हा दाखल झाल्यानंतर police निरीक्षक धनंजय पाटील यांनी घटनास्थळी धाव घेऊन घटनेची माहिती police अधीक्षक श्रीकांत धिवरे, उपविभागीय अधिकारी संजय बांबाळे यांना दिली. त्यांच्या मार्गदर्शनाखाली दोन स्वतंत्र चौकशी पथके तयार करून लखनौ आणि mumbai येथे तपासासाठी रवाना केले. दरम्यान तक्रारदार कल्पेशभाई पटेल यांच्यासोबत असलेला सहचालक तथा या गुन्ह्यातील मुख्य सूत्रधार यांची चौकशी सुरू असताना तो कंपनीच्या लोकांसह कल्पेशभाई यांना न सांगता कुठेतरी निघून गेला होता. सुरत येथील घरी तो आला असता तात्काळ police निरीक्षक धनंजय पाटील यांनी पथकासह जाऊन त्याला ताब्यात घेतलं. पोलिसी खाक्या दाखवून त्याची सखोल चौकशी केली असता त्याने तीन साथीदारांच्या मदतीनं हा गुन्हा केल्याचं सांगितलं. त्या तिघांचा शोध घेऊन त्यांच्या घराची झडती घेत वेगवेगळ्या घरांमध्ये ठेवलेली लुटीतील बेचाळीस लाखांची रक्कम जप्त केली. ही कामगिरी police निरीक्षक धनंजय पाटील यांच्यासोबत सहाय्यक police निरीक्षक Vivek Pawar, head constable Nitin Chavan, Kunal Panpatil, Umesh Pawar, Lalit Khalge, Sumit Thakur, Vilas Bagul, Chetan Kankhare, Vishal Patil, Kishor Khairnar, police constable Kunal Shingane, Pratik Desale, Ravindra Sonawane, Gajendra Munde, Surendra Khandekar, Pramod Patil, चालक ए एस आय Ravindra Rajput यांच्या पथकाने केली.
मी P I Dhananjay Patil, a, Dhule taluka police station. अ, दिनांक पाच सात पंचवीस रोजी एक दरोड्याची घटना तालुका police स्टेशनच्या अंतर्गत घडली होती. कुर्मेपाडा गावाजवळ एका स्कॉर्पिओ गाडीला अडवून अ, जवळपास आठ गुन्हेगारांनी त्या गाडीतील अ, ड्रायव्हरांना बाहेर अ, चाकूचा धाक दाखवून उडवून आणि त्यांच्या ताब्यातली जवळपास अ, एक कोटी पन्नास लाख असं त्या गाडीतली कॅश अ, जबरीने लूट करून, म्हणजे दरोडा घालून अ, चोरून नेली होती. या गुन्ह्याचा अ, तत्काळ तपासात अ, तालुका police स्टेशनची टीम कामाला लागली आणि या तपासामध्ये अ, आतापर्यंत अ, चार आरोपी अटक केलेले आहेत आणि जवळपास बेचाळीस लाख रुपये इतके हस्तगत करण्यात आलेले आहे आणि अवघ्या नव्वद तासात अ, हा गुन्हा उघड करण्यात आलेला आहे. तर अ, या गुन्ह्याचा अजूनही तपास चालू आहे. अजूनही बऱ्याच अ, मोठ्या प्रमाणात रक्कम हस्तगत करणे आणि आरोपी अटक करणे अद्याप बाकी आहे आणि त्यात पण आम्ही अ, यशस्वी होऊ याची मला खात्री आहे. या तपासासाठी आम्हाला अ, आमच्या डिव्हिजनचे S D P O Shri Bhambale sir, त्याच्यानंतर ॲडिशनल एस पी काळे सर आणि माननीय एस पी साहेब अ, श्रीकांत दिवरे सर यांचे कंटिन्यू मार्गदर्शन होते. त्यांच्या मार्गदर्शनानुसार अ, देवपूर आपलं सॉरी dhule तालुका police स्टेशनच्या टीमने अतिशय चांगली कामगिरी बजावत जवळपास तीन टीम आमच्या याच्यामध्ये आम्ही स्थापन केल्या होत्या आणि अथक परिश्रम करून न आराम करता, न झोपता आमच्या टीमने अवघ्या अ, नव्वद तासाच्या आतमध्ये हा गुन्हा उघड करून त्याच्यातले चार मुख्य आरोपी आणि मोठ्या प्रमाणावर मुद्देमाल, अ, पैसे जसेच्या तसे हस्तगत केलेले आहेत आणि पुढील तपास अधिक तपास चालू आहे. धन्यवाद.
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत राहा मी महाराष्ट्र चॅनल. घरफोडी, चोरी यासारख्या गुन्ह्यांमधील रोकड, दागिने, वाहने पुन्हा तक्रारदार फिर्यादींना मिळण्यात प्रचंड अडचणी येत असतात. परंतु जिल्हा police अधीक्षक श्रीकांत धिवरे यांनी गुरुपौर्णिमेचा मुहूर्त साधत तक्रारदारांच्या चेहऱ्यांवर हास्य उमटवलं. गुन्ह्यातील जप्त मोटारसायकली, ट्रॅक्टर, दागिने अशी बेचाळीस लाखांची अमानत समारंभपूर्वक जिल्हा व सत्र न्यायाधीश माधुरी आनंद यांच्या हस्ते तक्रारदारांना सुपूर्द करण्यात आली. police मुख्यालयाजवळील विविध उपयोगी हॉल येथे हा मुद्देमाल वितरण सोहळा पार पडला. नाशिक परिक्षेत्राचे विशेष police महानिरीक्षक दत्तात्रय कराळे, police अधीक्षक श्रीकांत धिवरे यांनी dhule जिल्ह्यातील सर्व police ठाणे प्रभारी अधिकाऱ्यांना त्यांच्या police ठाण्यातील किमती व इतर मुद्देमालाचे मूळ मालक आणि फिर्यादी यांना त्यांच्या चोरीस गेलेला मुद्देमाल गुन्हा उघडकीस आल्यानंतर सर्व कायदेशीर प्रक्रिया पूर्ण करून हस्तांतर करण्याकरिता निर्देश दिले होते. त्यानुसार दिनांक दहा जुलै रोजी सकाळी दहा वाजता प्रमुख जिल्हा व सत्र न्यायाधीश माधुरी आनंद यांच्या हस्ते गुरुपौर्णिमेचं औचित्य साधून मुद्देमालाचं मूळ मालक आणि फिर्यादी यांना मुद्देमाल परत करण्यात आला. त्यात तेवीस लाखांचे सोने चांदीचे दागिने आणि रोकड, अडीच लाख रुपये किमतीचे ट्रॅक्टर, ट्रॅक्टर व ट्रॉली, चार लाख नव्वद हजार रुपये किमतीच्या चौदा दुचाकी, अकरा लाख एकसष्ट हजार सातशे नव्वद रुपयांचे शहाण्णव मोबाईल असा एकूण बेचाळीस लाख दोन हजार सहाशे पस्तीस रुपये किमतीचा मुद्देमालाचा त्यात समावेश आहे. कार्यक्रमाला गुन्ह्यातील फिर्यादी उपस्थित होते. प्रसंगी त्यांनी उत्स्फूर्तपणे मनोगत व्यक्त करून dhule police आणि न्यायव्यवस्थेचे आभार मानले. तर कार्यक्रमाच्या प्रमुख अतिथी जिल्हा न्यायाधीश माधुरी आनंद यांनी लाभार्थ्यांना शुभेच्छा देऊन dhule जिल्हा police दलाचं विशेष कौतुक केलं. police उपअधीक्षक विश्वजित जाधव, राजकुमार उपासे, संजय बांबाळे, police उपअधीक्षक Sagar Deshmukh, L C B police निरीक्षक श्रीराम पवार व राखीव police निरीक्षक मुकेश माहुले यांच्या मार्गदर्शनाखाली जिल्ह्यातील सर्व police ठाणे प्रभारी अधिकारी, मुद्देमाल कारकून तसेच police मुख्यालय व स्थानिक गुन्हे शाखा येथील अंमलदार यांनी विशेष परिश्रम घेऊन कार्यक्रम यशस्वी केला.
बोला मॅडम.
नमस्कार. आज अ, गुरुपौर्णिमा असल्यामुळे आज जो प्रोग्राम आयोजित केला आहे आपल्या dhule जिल्ह्यातील police मुख्यालयामार्फत आणि त्याला मार्गदर्शन करणारे आपले एस पी श्री भिवरे साहेब, हा अत्यंत खूप सराहनीय असा प्रोग्राम आयोजित केला आहे, जेणेकरून की ज्या अ, आपल्या नागरिकांचे अ, त्यांच्या वस्तू म्हणजे जसं की सोनं असेल, चांदी असेल, पैसे असतील, गाड्या असतील, त्या चोरी गेल्या होत्या आणि अथक परिश्रम करून आपल्या dhule जिल्ह्यातील सर्व police यंत्रणेने त्या अ, परत मिळवून दिल्या आहेत त्यांना आणि त्यामुळे त्यांना आज लाभार्थ्यांना सर्व आज जो त्यांचा वस्तू चोरीला गेलेला परत देण्याचा सोहळा आयोजित केला आहे, तो अत्यंत अ, सन्मान काय म्हणतात marathi त, सेलिब्रेशन करण्यासारखा आहे आणि आजचा दिवस फार सफल झाला असं मला वाटतं. त्यामुळे सर्वांनी याचा लाभ घ्यावा आणि अ, police यंत्रणेना माझ्याकडून खूप शुभेच्छा.
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत राहा मी महाराष्ट्र चॅनल. गुरुपौर्णिमेनिमित्त भारतीय जनता पार्टीच्या प्रदेशाध्यक्षांच्या सूचनेनुसार dhule शहरातील सर्व मंदिरांचे पुजारी आणि सेवक गुरुवर्य यांचा आदरपूर्वक सत्कार करण्यात आला. याप्रसंगी भारतीय जनता पार्टीचे स्थानिक तसेच जिल्हा नेतृत्व व मान्यवर उपस्थित होते. कार्यक्रमाची सुरुवात एकविरा देवी मंदिरात झाली. एकविरा देवी मंदिराचे पुजारी सोमनाथ गुरव यांचा श्रीफळ आणि शाल देऊन सत्कार करण्यात आला. उपस्थितांना गुरुपौर्णिमेच्या निमित्तानं भारतीय जनता पार्टीचे पदाधिकारी आणि सहकाऱ्यांनी शुभेच्छा दिल्या. यावेळी एकविरा देवीचं दर्शन देखील पदाधिकाऱ्यांनी घेतलं. कार्यक्रमाला प्रमुख उपस्थिती म्हणून माजी खासदार डॉक्टर सुभाष भामरे, माजी आमदार राजवर्धन कदमबांडे, अल्पा अग्रवाल, जिल्हाध्यक्ष गजेंद्र अंपळकर, माजी उपमहापौर कल्याणी अंपळकर, माजी महापौर जयश्री ऐराव, ग्रामीण जिल्हाध्यक्ष बापू खलाने, सुनील वाघ यांच्यासह भाजपा पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
कार्यक्रमातून धार्मिक आणि सामाजिक बांधिलकीचं प्रातिनिधिक स्वरूप दिसून आलं. धर्म आणि समाज यांचं एक असलेलं नातं या कार्यक्रमाद्वारे अधोरेखित झालं. गुरुपौर्णिमेच्या निमित्तानं dhule शहरातील मंदिर पुजाऱ्यांचा सत्कार करून भारतीय जनता पार्टीने धार्मिक आदर आणि सामाजिक जबाबदारी यांचा संगम घडवून आणला. पुढील काळातही असा सामाजिक समन्वय व एकजूट कायम ठेवणार असल्याचं यावेळी सांगण्यात आलं.
कल्पनेतून निघालेले हे गुरुपौर्णिमेचा जो विचार आहे हा खूप म्हणजे इतक्या गेल्या सत्तर वर्षात कुठल्याही कोणालाही लक्षात न आलं आणि ते modi साहेबांच्या लक्षात आलं. आणि लहान मोठे जेवढे मंदिर आहेत भारतातले तेवढे त्या ठिकाणी जे सांभाळ करणारे, मंदिर सांभाळणारे, तिथले गुरुवर्य, तिथले मठाधिपती यांचा जो सत्कार आणि सन्मान आज होतोय, तर या सत्कार सन्मानाची फलकृती अजून येणाऱ्या पुढच्या वर्षात, पुढच्या येणाऱ्या पाच वर्षात फार मोठ्या प्रमाणात दिसेल. आणि याच्यात अजून आता हे जे बिहार बिहार किंवा युपीचं जे इलेक्शन आहे त्याच्यात सुद्धा याला ह्या कामाचा प्रतिसाद मिळेल. आणि सर्व कार्यकर्त्यांना प्रत्येक आपल्या आपल्या क्षेत्रामध्ये, आप आपल्या भारतामध्ये कुठल्या ज्या ज्या क्षेत्रामध्ये आपण काम करतो तो सगळ्यांना ह्या गुरुपौर्णिमानिमित्त शुभेच्छा देऊन आई भगवती चरणी प्रार्थना अशी करतो की यांच्या हातून सगळे कामं चांगले हो आणि भारत मातेचं चांगल्या प्रकारे रक्षण हो आणि समाज. जय महाराष्ट्र, जय महाराष्ट्र.
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत राहा मी महाराष्ट्र चॅनल. शिक्षण हे प्रत्येक मुलाचे मूलभूत अधिकार असून गरजू व होतकरू विद्यार्थ्यांना शैक्षणिक पाठबळ मिळणं ही आपली सामाजिक जबाबदारी आहे. या भावनेतून dhule शहरात भारतीय जनता पार्टीच्या प्रेरणेतून एक विधायक उपक्रम राबविण्यात आला. आमदार अनुप अग्रवाल, भाजपा शहर जिल्हाध्यक्ष गजेंद्र अंपळकर यांच्या मार्गदर्शनाने कैलासवासी कमलाबाई अजमेरा हायस्कूल देवपूर येथे वह्या वाटप व वृक्षारोपण कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. कार्यक्रमाचं वैशिष्ट्य म्हणजे अत्यंत प्रतिकूल परिस्थितीत शिक्षण घेणाऱ्या विद्यार्थ्यांना वह्यांचं वितरण करण्यात आलं. काही विद्यार्थी पूर्णपणे अनाथ असून अनेक विद्यार्थ्यांचे पालक ऊसतोडीसाठी परराज्यात स्थलांतरित झाले आहेत. त्यामुळे या विद्यार्थ्यांसाठी शैक्षणिक साहित्य म्हणजे आधाराचा आणि आशेचा किरण ठरला. उपक्रमाचं आयोजन भाजपा युवा नेतृत्व ललित गंगाधर माळी व हरीश गंगाधर माळी यांच्या पुढाकारातून झालं. सामाजिक बांधिलकीची जाणीव ठेवत त्यांनी हा उपक्रम अत्यंत संवेदनशीलतेने पार पाडला. कार्यक्रमादरम्यान विद्यार्थ्यांना वह्या आणि लेखन साहित्याचं वाटप करण्यात आलं. तसेच शाळेच्या परिसरात वृक्षारोपण करून पर्यावरण संरक्षणाचा संदेश देण्यात आला. कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून अनेक मान्यवर उपस्थित होते. भाजपा ज्येष्ठ नेते संजय बोरसे, भाजपा युवा मोर्चा जिल्हाध्यक्ष पैलवान आकाश परदेशी, देवपूर मंडळ अध्यक्ष सुबोध पाटील, युवराज बोरसे, बिपिन रोकडे, मोहित वाघ, संदीप माळी, सिद्धेश नाशिककर, मंजुताई पाटील, मुख्याध्यापक सूर्यवंशी बदाने या उपक्रमाबद्दल सर्व मान्यवरांनी ललित माळी आणि हरीश माळी यांचं कौतुक केलं. या उपक्रमातून विद्यार्थ्यांना केवळ वहीच नव्हे तर आत्मविश्वासाची ऊर्जा मिळाली अशी भावना पालक व शिक्षकांनी व्यक्त केली.
आमचे दानशूर असलेले ललित भाऊ यांच्या हस्ते वाटप होणाऱ्या वही वाटपाच्या कार्यक्रमाचे प्रमुख अतिथी, ज्या मित्रांना मिळणार आहेत त्या या माझ्या मते सातवी आठवीचा वर्ग असेल, तो वर्गातले सर्व विद्यार्थी आणि मित्रांनो, आपण आज मार्केटला बघतो, मार्केटला लोक राजकारणात काम करतात, कोणी समाजकारणात काम करतं, परंतु दातृत्व हे खूप कमी लोकांमध्ये असतं. आणि मी ललितचं खरंच अभिनंदन करेल, ललित भाऊंचं मी खरंच अभिनंदन करेल. तर मला ते तो लहान त्यामुळे ललित म्हणायची सवय झाली आहे, तर मी तर ललित भाऊ म्हटलं पाहिजे. तो आता बरोबरीला आला आहे आमच्या. आणि महत्त्वाचं म्हणजे ते भाजपमध्ये एंट्री केली, अशा चांगल्या तडफदार कार्यकर्ते आमच्याबरोबर खांद्याला खांदा लावून आले. मी त्यांचं मनापासून अभिनंदन करतो. आणि तुम्हाला मुलांना हे जे आज मिळतंय हे तुम्हाला आज जे कोणीतरी देतंय हे आयुष्यभर डोक्यात ठेवा, कारण जेव्हा तुम्ही मोठे होणार तुमच्यातनं मी तर परमेश्वराला सांगेन की सगळ्याच्या सगळे करोडपती होत, आणि जेव्हा तुम्ही मोठे होणार तेव्हा तुम्ही जाणीव ठेवा की आपण सुद्धा आपल्या याच्यातनं खारीचा वाटा, म्हणजे मी आज सांगत नाही की आपण सगळ्या स्वतः लुटवून द्या, परंतु हा जसा यांनी दिला असा खारीचा वाटा आपण पण आपल्या पुढच्या पिढीला द्या, असं मी तुम्हाला सगळ्यांना रिक्वेस्ट करतो. माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
गेल्या वर्षाप्रमाणे याही वर्षी वही वाटपाचा कार्यक्रम हा आता आपल्या कैलासवासी कमलाबाई अजमेरा शाळेमध्ये होत आहे. जे काही तुमच्याविषयी जे काही वास्तव आहे ते जेव्हा आम्हाला बदाने सरांनी, भैयाभाऊ बोरसे सरांनी आम्हाला जे काही सांगितलं त्याबद्दल आम्हाला खूप इतकं हे झालं की असे परिस्थितीमधनं तुम्ही या ठिकाणी येत आहेत, शिक्षण घेत आहेत आणि तुम्हाला काहीतरी मदत आमच्या संस्थेमार्फत झाली पाहिजे. त्यामुळे आम्ही जे काही शहरभर वह्या वाटत असतो त्या तुमच्या शाळेच्या इथं पण आम्ही त्या वह्या वाटत असतो. आणि आज या वह्या वाटपाच्या कार्यक्रमाला उपस्थित आपल्या भारतीय जनता पार्टीचे ज्येष्ठ नेते संजय काका बोरसे, युवा मोर्चाचे आमचे बंधुतुल्य मित्र आकाशभाऊ परदेशी, आमचे मार्गदर्शक, आम्हाला नेहमी सपोर्ट करणारे युवराज काका बोरसे, आमचे मोठे बंधू पिंटू भाऊ पाटील, बिपिन भाऊ रोकडे, माझे बंधुतुल्य सहकारी मित्र माझ्यासोबत राहणारे मोहितदादा वाघ, सिद्धेश भाऊ नाशिककर, आमचे बंधू संदीप भाऊ माळी, तसेच या ठिकाणी उपस्थित आपले मुख्याध्यापक सर असतील, सर्व शिक्षक जो स्टॉफ आहे. विद्यार्थी मित्रांनो, मला तुम्हाला एक गोष्ट सांगायची, आपण शिक्षण घेत असताना आपल्याला इतक्या अडचणी येत असतात आणि इतका संघर्ष असतो आणि तो संघर्ष हे सर्वसामान्य मुलांना असतो, परंतु तुमच्या बाबतीतला संघर्ष खरंच मनाला खूप हे देऊन जातो की अशा परिस्थितीतून तुमचे आई नाही, वडील नाही, ज्यांचे आई काही विद्यार्थ्यांचे वडील जे आहेत ते ऊसतोडीला गेलेले आहेत, काही विद्यार्थ्यांचे आई वडील हे काहीतरी मुकरदम त्यांना सहा महिन्याच्या कॉन्ट्रॅक्टवर, वर्षाच्या कॉन्ट्रॅक्टवर घेऊन गेलेले असतात आणि ते बाहेर गावी असताना, ते तुमच्यापासून लांब असताना तुम्ही या ठिकाणी ते जे काही शिक्षण घेतायत मनापासून, तर निश्चित तुमची शिक्षणाविषयीची आवड पाहून आम्हालाही तुम्हाला काहीतरी देण्याची इच्छा होत असते आणि आम्ही देत असतो. भैयासाहेब, शाळेची परिस्थिती अशी आहे की दोन हजार सतरा अठराला यांचं अनुदान अचानक शासनाच्या माध्यमातून बंद झालं आणि बंद झाल्यामुळे इथले जे काही शिक्षक आहेत ते शिक्षक स्वतःच्या पगारातनं एक हिस्सा काढतात आणि तो सर्व गोळा करतात आणि यांना जेवणाचा आणि खावण्याचा सर्व विषय गणवेशापासून सर्व ते करत असतात. भविष्यात सरांनी आम्हाला या काही समस्या सांगितलेल्या आहेत. आमच्या भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून आमचे लोकप्रिय आमदार आमदार अनुपभाई अग्रवाल तसेच जिल्हा अध्यक्ष गजेंद्र शेठ आंबोळकर आणि सर्व भारतीय जनता पार्टी ही तुमच्या पाठी गंभीरपणे उभी राहील आणि तुम्ही निश्चित मोठे होऊन काहीतरी I S I P S अधिकारी होणार अशी.
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत राहा मी महाराष्ट्र चॅनल.